आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. भरपूर दिवस झाले परत एकदा लाईव्ह आलेलो आहे. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जोडण्याचा प्रयत्न करा लवकरात लवकर. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा असा विषय आहे की मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत बाजारभाव टिकेल का वाढणार, आणि विशेष म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा बाजारभाव कधीपर्यंत टिकेल या संदर्भात आपला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवट पण बघा. जे कोणी शेतकरी नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवट पण बघा आणि महत्त्वाचे मुद्दे वगैरे राहतील ते नंतर तुम्हाला समजेल. ठीक आहे, तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. विषय असा आहे की मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत बाजारभाव टिकणार का आणि कधी पण टिकेल आणि वाढणार का या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> हल्ली परत एकदा महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये जी काही आवक आहे ती स्टेबल झालेली आहे आणि आवकमध्ये घट झालेली आहे. मध्यंतरी म्हणजे 10 ते 15 दिवसाखाली शेतकऱ्यांनी थोडा कच्चा कांदा मार्केटमध्ये आणला होता, त्यामुळे आवक वाढलेली होती आणि त्यामध्ये बाजारभाव जवळजवळ 3 ते 5 रुपयाच्या मध्ये घसरण झालेली होती आणि परत एकदा बाजारभावामध्ये चांगला स्थिरता आलेली आहे. ही म्हणजे सध्याची बाजारभाव अजून किती दिवसपर्यंत टिकणार या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आवाज येतोय का त्यांनी आवाज येतोय ते हो म्हणा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते कमेंट करत चला. आज मी जे कोणी शेतकरी आपल्याला कमेंट करतील त्यांचा मी क्वेश्चन वगैरे रिस्पॉन्स देणार आहे, त्यांचा प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. तर कुठून बघत आहेत ते कमेंट करत चला, ठीक आहे. आणि विशेष म्हणजे आता आपण लवकरात लवकर पहिला प्रथम मुख्य बाजारपेठेचे काही बागे आहेत बाजारभाव ते आपण जाणून घेऊया. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर इथला बाजारभाव आपण सांगणार आहे. इथे बघा जवळजवळ कांदा गेलेल्या आवक होती आज 21,213 गुणीची आवक होती. त्यामध्ये सुपर गोळा कांदा जो आहे 27 पासून ते 28,500 रुपयेपर्यंत आज बाजारभाव होता सुपर गोळा माल, ठीक आहे. आणि एक नंबर जो बाजारभाव होता 23 पासून ते 27 रुपयेपर्यंत आहे. 2 नंबर 1600 ते 2200 रुपये आहे आणि 3 नंबर जो आहे 400 ते 1500 रुपयाच्या दरम्यान संगमनेरचा बाजारभाव आहे, ठीक आहे. चला तर आता आपण ठीक आहे. चेन्नईमध्ये पण बाजारभाव चांगलाच आहे. तिथे इथल्यापेक्षा जवळजवळ 700-800 रुपयाने बाजारभाव आहे. ठीक आहे. म्हणजे तिथे जवळजवळ काही वक्कल म्हणजे 3400-3500 रुपयापर्यंत आहे बिग साईजचा कांदा. मुक्कल जो आहे 3000 ते 3100 रुपयापर्यंत आहे. मीडियम जो आहे तो 2800 ते 3000 दरम्यान आहे. आणि नाशिकमधील विंचूर मार्केटचा बाजारभाव सांगतो. तिथे आहे आज 1200 रुपयापासून ते 25,500 रुपयापर्यंत, 2500 पर्यंत गेलेला आहे. चांगलाच मार्केट आज विंचूरमध्ये पण बघा पाहायला भेटलेला आहे. ठीक आहे. परत मी दुपारी एक बेंगलोरचं मार्केटचा बाजारभाव सांगितलेला आहे. म्हैसूरचं पण चांगलाच बाजारभाव आहे. तिथे पण हायेस्ट बघा तिथे गेलेला आहे 2800 ते 3100 रुपये दरम्यान गेलेला आहे. सुपरगोळा कांदा, बिग साईज कांदा 2700 ते 2900 रुपये आहे. मुक्कल कांदा 2600 ते 27 आहे. बऱ्यापैकी सगळ्या मार्केटमध्ये बाजारभाव टिकून आहे. आणि हे बाजारभाव अजून किती दिवस टिकतील? मला वारंवार भरपूर फोन येतोय, रोजचे रोज 50-60 कॉल येतोय. आणि आता मी काय केलेलं आहे, माझा दुसरा मोबाईलवरून मी लाईव्ह आलेला आहे. म्हणजे मागच्या लाईव्हला आपण शेतकऱ्यांचा वारंवार फोन येत होता, त्यामुळे मी ते लाईव्ह बंद केलं होतं, म्हणजे नेटवर्क वगैरे गेलता. चला तर आता मुख्य मुद्द्यावर येऊया. तर शेतकरी मित्रांनो, मला जे काही फोन येतोय मला जवळजवळ रोजचे 50-60, मी त्याच्या अंदाजावरून हा व्हिडिओ बनवत आहे. कारण की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मला फोन येतोय. त्यांचं असं म्हणणं आहे अजून 15 दिवस त्यांचं कांदा काढणीस येतोय. आणि आता इथून म्हणजे समजा आजच्या तारखेला, समजा 5 तारखेला जर त्यांनी कांदा काढला, समजा 5 तारखेला कांदा काढला, जवळजवळ त्याला मार्केटमध्ये यायला 12 ते 15 दिवस लागते. ठीक आहे. म्हणजे 12 ते 15 दिवस म्हणजे इथून 12 ते 15 दिवस 20 तारीखपर्यंत. ठीक आहे. आता जो बाजारभाव आहे किती 3000, काही मुख्य बाजारपेठेमध्ये 3000 रुपये आहे, तर काही 2800 आहे आणि <clears throat> खुला मार्केट आहे. ठीक आहे. नांदगाव तालुका भाव कमी झालेला आहे. बघा, थोडा आवकवर डिपेंड आहे. आवक थोडी जास्त वाढली तर आवक बाजारभाव कमी होणार आहे. ठीक आहे. तर बघा काय मुख्य बाजारपेठेमध्ये जे काय सध्या बाजारभाव आहे ते 2800 आहे, 3000 आहे. हे बाजारभाव येणाऱ्या 20 तारखेपर्यंत, ऐकून घ्या, 20 तारखेपर्यंत 28-30 रुपये चांगल्या मालाला बाजारभाव राहील. ठीक आहे. म्हणजे एकदम वाळलेला सुपर गोळा कांदा जो आहे 2830 रुपये राहील. सरासरी एक नंबर जो फुरसुंगी कांदा राहतील ते 26 ते 27 28च्या दरम्यान राहील. मग कधीपर्यंत?
आपल्या मार्चच्या 20 समजून घ्या. म्हणून तुम्ही गडबड करू नका. मी सांगतोय, भरपूर शेतकऱ्यांचा मला कॉल येतोय, साहेब तुम्ही सांगत जाऊ नका, शेतकऱ्यांनी त्यानुसार आवक वाढवतील, असं काही करू नका मित्रांनो. बाजारभाव राहतीलच राहणार आहे. म्हणजे बघा, आता बघा, इथून मी सांगितलं आधीच की इथून 15 दिवस, आता 5 तारखेला जर काढणी झाला, जवळजवळ 12 ते 15 दिवसामध्ये तुमचा कांदा मार्केटला येतोय. म्हणजे जवळजवळ इथून 15 दिवस हा जो काही बाजारभाव आहे असाच राहणार आहे. आणि कदाचित 20 तारखेनंतर कदाचित 100-200 रुपयाचा कमी जास्त होऊ शकतो, परंतु काही फटका बसणार नाही. चांगला कांदा जो आहे 2800 3000 रुपयापर्यंत तुमचा कांदा विक्री होणार. परत अजून एक गोष्ट, या 10 तारखेपर्यंत, या 10 तारखेपर्यंत कदाचित बाजारभाव वाढू शकतो, कारण की आवक दिवसेंदिवस घटत आहे. आणि आता तुम्हाला सांगतोय, हे आवक कमी का होण्याचे कारण आहे, ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळी कांदा लागवड केलेली होते आणि त्यामध्ये काही शेतकऱ्यांना जे काही पावसामुळे नुकसान झालेलं होता, ते राहिलेल्या सुरलेला जो कांदा आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ते पावसाळ्यात म्हणजे बाकीचा जो कांदा येणार आहे ते पहिल्याचं पीक तोडून, म्हणजे आधीचं जे काही कांदा लागवड होती ती पूर्णपणे काढून नवीन पीक लागवड केलेली होती. तर काही शेतकऱ्यांनी काय केलेला होता की आहे तसं ठेवलेलं आहे, जे होईल ते होईल. तो कांदा आता मार्केटमध्ये आला आहे, त्या कांद्याला अजूनही क्वालिटी नाहीये, वाचवलेला कांदा आहे काही भागातला, म्हणजे जे जास्त प्रमाणात येणारा कांदा जो आहे तिथे कमी झाला, त्यामुळे आवक कमी आहे. मार्चच्या एंडिंग पर्यंत आवक कमी राहतील, 20 तारखेपर्यंत हीच आवक राहणार आहे, आवकमध्ये काही बदल होणार नाही. तुम्ही अगर इतर काही लोकांचं ऐकून अगर तुम्ही घाबरून मार्केट पाडण्याचा प्रयत्न करू शकता, तुमच्यामुळे मार्केट पाडू शकतो. कारण सांगतो की बाजारभाव पुढे पडतील म्हणून तुम्ही आताच गडबड केली आणि कच्चा कांदा मार्केटमध्ये आणला तर कच्चा कांदा निश्चितच बाजारभाव कमी आहे, आवक वाढणार, परत बाजारभाव कमी होतील, असे अनेक कारणे आहे. आणि मी वारंवार मेसेज वगैरे आणि कमेंट वगैरे वाचत असतो, त्यामध्ये शेतकरी 500 गुणी 1000 गुणी एकाच टायमाला आणण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना हात जोडून विनंती आहे, ठीक आहे, तुम्ही कच्चा कांदा आणू नका मार्केटमध्ये, टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा आणण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे 500 गोणी कांदा असेल तर ते 3 टप्प्यामध्ये आणा, ठीक आहे, समजलंय का? ज्या शेतकऱ्याकडे 500 गोणी कांदा आहे, तुमचा पण मार्केट, तुम्हाला पण मार्केट भेटेल व इतर शेतकऱ्यांना पण मार्केट बाजारभाव भेटेल. तर त्या अनुषंगाने तुम्हाला सांगतोय की माझंच वैयक्तिक मी सांगत नाहीये, भरपूर शेतकऱ्यांचा, भरपूर व्यापाऱ्यांचा, भरपूर निर्यातदारांचा असं म्हणणं आहे, अगर बाजारभाव टिकून ठेवायचा असेल तर तुम्हाला टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा घेऊन जावं लागेल, ठीक आहे. आता कोणतं विचारत होते की सोलापूर कांदा मार्केट, बघा, आज सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल 30-31 रुपये गेलेला आहे. ठीक आहे. तर काही शेतकरी म्हणतात आमच्याकडे आमचा कांदा तर तसं गेला नाही. काही वक्कल म्हणतोय मी, ठीक आहे, काही वक्कल मोजके म्हणजे ज्या अडत्याने काढणारे काढतात, पण सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 27 पासून ते 2900 रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटचा बाजारभाव आहे. ठीक आहे. आता आपण सांगितलं की 15 मार्च सॉरी 20 मार्च पर्यंत बाजारभाव काय राहतील. 20 मार्च पर्यंत आहे तशी मागे स्टेबल राहतील. कदाचित मार्चच्या अखेरपर्यंत बाजारभाव 100-150 रुपये जास्त फरक पडणार नाही. आवक अशीच राहिली तर मार्केट स्टेबल राहतीलच. आणि भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की एप्रिल महिन्यामध्ये बाजारभाव कमी होतील, तुम्ही डोक्यातून बाहेर काढून टाका. ठीक आहे. भरपूर शेतकऱ्यांचा कांदा एप्रिल महिन्यामध्ये येणार आहे. त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एप्रिल महिन्यामध्येही बाजारभाव राहतील, घाबरून जायचं काहीच कारण नाही. तुम्हाला बाजारभाव 100% भेटणार. पहिल्या आठवड्यापर्यंत, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जे बाजारभाव राहणार आहे ते 25 ते 3000 रुपयापर्यंत राहतील. ठीक आहे. 25 ते 3000 रुपयापर्यंत पहिल्या आठवड्यात राहतो म्हणतो मी. ठीक आहे. नंतरच्या काळामध्ये म्हणजे कधी की 10 तारीखच्या नंतर काय होणार आहे की कदाचित थोडेफार आवक वाढू शकतो, थोडाफार, एवढा नाही. आता जी आवक आहे हीच आवक राहणार आहे. बघा, तुम्हाला सांगतो, या स्थितीमध्ये भरपूर शेतकरी असे आहेत की एप्रिल महिन्यामध्ये जे शेतकऱ्यांचा कांदा येतो तो साठवणीसाठी येतो. साठवण करणारे भरपूर शेतकरी आहेत. मी मध्यंतरी देवळगाव राजे या गावात गेले होतो. जवळजवळ 500-600 एकर कांदा होता. भरपूर कांदा लागवड झालेली आहे. परंतु त्या शेतकऱ्यांना विचारलो तर 100% असे शेतकरी आहेत ते कांदा साठवण करतात. प्रत्येक घरासमोर त्यांच्या वखारी आहेत, चाळ आहेत. त्यामुळे काय होणार आहे, जास्त प्रमाणात जो आहे ते कांदा साठवण राहतील. आणि काय होणार आहे, ते साठवण राहिल्यामुळं जी आवक व्हायची आहे ती होणार नाही. म्हणजे जसा आवक आहे त्याच पद्धतीने पुढे पण असंच राहणार. अशा परिस्थितीमध्ये कुठलाही व्यापारी, कुठलाही आडत्या, कुठल्याही सध्याच्या परिस्थिती म्हणतो बरं का, या परिस्थितीमध्ये कुठलाही व्यापारी, कुठलाही सरकार 1 रुपयाचा 1 किलोचा कांदा अजूनही कांदा साठवण केलेला नाही. परत नाफेडने पण सुद्धा बाजारभाव कांदा साठवण केलेला नाही. या येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बाजारभाव टिकतील. अजून गोष्ट सांगतोय की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये चायनाचा कांदा येतो तो बघा, तुम्हाला आजची जी स्थिती सांगतोय, जे काही निर्यात ही खूप कमी प्रमाणात होते. ठीक आहे. आणि निर्यातीमध्ये जे काही सध्याच्या स्थिती पाहिला असता बांगलादेशमध्ये फक्त आजच्या घडीला म्हणजे काल फक्त 10 गाडीची एक्सपोर्ट झालेली आहे आणि हायेस्ट आपल्या कांद्याला जवळजवळ 52 पासून ते 55 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव भेटलेला आहे. सुपर गोळा कांद्याला 52 रुपये ते 55 रुपयापर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. याच्यावरून पाहू शकतो की आपण बाजारभाव टिकवू शकतो. ठीक आहे. आणि आवक फक्त 10 गाड्याची आहे, तिकडे पण आवक कमी झालेली आहे. आणि बघा आता आपण हे सर्व गोष्टी सांगितलेलं आहे. तर मल्लीनाथ चव्हाणचा आपण माहिती कमेंट वाचूया. त्यांचं असं म्हणणं आहे, मार्चच्या शेवटी 7 ते 8 दिवस मार्केट बंद राहतात, त्याचा परिणाम होईल का? मार्चच्या 7 ते 8 दिवस मार्केट बघा शेतकरी मित्रांनो <clears throat> एवढा इफेक्ट होणार नाही. ठीक आहे, त्याचा थोडाफार 10-15% इफेक्ट होऊ शकतो, परंतु शेतकऱ्यांनी गडबड करू नका. त्यामध्ये 7 ते 8 दिवस एवढा मार्केट बंद नाही राहत. ठीक आहे, त्याचा तुम्ही अजून पुष्टी झालेली नाही आहे. तुम्हाला त्या आधी सांगणार आहे की आठवडा आधीच तुम्हाला सांगणार आहे की आवक कधी घेऊन यायचं कधी नाही, कारण की त्या पिरियडमध्ये आपल्याला योग्य ते नियोजन करावं लागेल. तुम्हाला म्हणजे <clears throat> जे काही सुट्टीच्या दिवशी तुम्ही आवक वाढवता आधी आणि नंतर, हे न होता कामा नये. टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये आपण कांदा आणून जे काही बाजारभावाची जी काही आवक आहे ती स्थिर ठेवणं गरजेचं आहे. फक्त आपल्या सोलापूर मार्केट मर्यादित न सांगता मी पूर्ण महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेत सांगतोय. सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतोय की मार्केटमध्ये तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा घेऊन जा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव टिकतील. आणि माझा एक असा मोहीम आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक जे काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आहे बाजारभाव समान कसा भेटेल याच्याकडे आपलं लक्ष आहे. आणि मी तसा पद्धतीने मी प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकऱ्यांना जोडण्याचा प्रयत्न करतोय व्हॉट्सअपच्या ग्रुपद्वारे या आपल्या यूट्यूबच्या द्वारे. तर जास्तीत जास्त शेतकरी आपल्या चॅनलला जोडण्याचा प्रयत्न करा. बघा प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याला एकरी प्रत्येक शेतकऱ्यांना खर्च तेवढाच येणार आहे, परंतु बाजारभाव कमी जास्त असल्या कारणाने काही शेतकऱ्यांना बाजारभाव चांगला भेटतो, काही शेतकऱ्यांना कमी भेटतो. असा होता कामा नये म्हणून मी वारंवार सांगतोय की कशा पद्धतीने आपल्याला समान बाजारभाव भेटतील, सगळ्या शेतकऱ्याला समान बाजारभाव भेटतील याच्याकडे आपलं लक्ष आहे. त्यामुळे सांगतोय शेतकरी मित्रांनो की एकजुटीने तुम्ही सगळं मेहनत घ्या, एक मी सांगतो तसं मेहनत घ्या, कारण की मित्रांनो टप्प्याटप्प्याने हे महत्वाचं आहे. वारंवार सांगत आलेलं आहे मी की मार्केटमध्ये टप्प्याटप्प्याने तुम्ही कांदा घेऊन गेला तरच बाजारभाव टिकतील. तुमच्याकडे 100, 1000, 2000 कितीही गोणी असू द्या, बघा जे काही भाडा गाडीवाला आहे तुमच्या गोणीच्या हिशोबाने मार्केटला पैसे घेतोय. तर तुम्हाला त्याची काही चिंता करायची गरज नाहीये. तर तुम्ही तसा टप्प्याटप्प्याने घेऊन जा, ठीक आहे. तर मित्रांनो, अजून काय तुमचे प्रश्न असतील तुम्ही सांगा, आता मी त्याचे प्रश्नाचे उत्तर देतो, ठीक आहे. ठीक आहे, आता काय म्हणतात बघा, आवक वाढणार नाही, स्टॉक होणार ऑगस्टमध्ये 40 ते 45 रुपये. अगदी बरोबर सर, तुमचं अंदाजही अगदी बरोबर आहे. कारण की आता इथून पुढे भरपूर शेतकरी कांदा स्टॉक करणार आणि पावसाळ्यामध्ये ऑगस्ट म्हणजे बघा जून जुलै पर्यंत पण बाजारभाव राहतील, एप्रिलमध्ये राहतील, मे मध्ये राहतील. काही 2000 <clears throat> म्हणजे 20 रुपयाचा खाली बाजारभाव राहणार नाहीये. एप्रिल मे महिन्यामध्ये 22 पासून सुरुवात आहे. 22 रुपयाच्या खाली तुम्हाला एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सुद्धा हे बाजारभाव कमी होणार नाही. अजून मे महिन्यामध्ये परत बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, ठीक आहे, डोक्यात घालून घ्या. परत काय म्हणतात बघा, मार्चमध्ये कांदा बाजारभाव काय राहतील, आता सांगितलेलं आहे. परत एकदा तुम्ही व्हिडिओ बघा तरी सांगतो की मार्च महिन्यामध्ये बाजारभाव कुठेही हलणार नाही, बाजारभाव आहे तसं पोझिशनमध्ये राहणार आहे. मार्चच्या एंडिंग पर्यंत बाजार चांगला कांदा 28 ते 30 रुपयामध्ये विकणार आहे. सुपर गोळा कांदा जो आहे 28 ते 30 रुपये विकणार आहे. 2 नंबर कांदा 25 ते 27 रुपये पर्यंत विकणार आहे. काळजी करायचं काही गोष्ट नाही, ठीक आहे. मे महिन्यात कांदा बाजारभाव काय राहतील, मे महिन्यामध्ये सुद्धाही तुमचा कांदा 2000च्या खाली येणार नाही, ठीक आहे, अजिबात येणार नाही. कितीही ताकद लावा, काहीही होऊ द्या, मे महिन्यामध्ये सुद्धा ही बाजारभाव कमी होणार नाही, ठीक आहे. मी फक्त फेकण्याचा गोष्ट करत नाहीये. तुम्ही माझे मागील कितीही मागील सगळे व्हिडिओ पहा. मी महिन्याआधी तुम्हाला प्रेडिक्शन दिलेलं आहे, महिन्याआधीच सांगितलेलं आहे बाजारभाव कसे राहतील. एक महिना आपला जो प्रेडिक्शन आहे चुकीचा नाही आहे, कारण की मला वारंवार महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापासून शेतकऱ्याचा फोन येतोय, ठीक आहे. 15 मे नंतर व्यापारी स्टॉक करतात बघा, 15 मे नंतर व्यापारी कांदा स्टॉक करतात. पण आणि जे काही कांदा जी जास्त आवक आहे ते एप्रिलच्या 10 तारखेनंतर आवक वाढू शकतो. म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा कांदा जो आहे एप्रिलच्या मध्ये म्हणजे 10 ते 15 तारखेनंतर आवक येईल, म्हणजे काढणीस येईल. त्या पिरियडमध्ये भरपूर शेतकरी जो आहे शेतकरी साठवण करतात आणि मे महिन्यामध्ये व्यापारी साठवण करू शकतात, ठीक आहे. अजून काय प्रश्न आहे तुमचे? जानेवारीमध्ये भरपूर लागवड झालेली आहे. हो, जानेवारीमध्ये भरपूर लागवड झालेली आहे, परंतु काही भागामध्ये जी थंडी आहे ती थंडी कमी आहे, जे काही उत्पादन आहे ते कमी होणार आहे. आणि जानेवारी महिन्याचा जे काही कांदा आहे, जानेवारी सोडा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, म्हणजे मे महिन्याच्या सुरुवातीला कांदा काढणीस येणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्याला तरीही बाजारभाव भेटतील. जानेवारीमधली लागवड 100 ते 150 एकरी कितीही असू द्या, बाजारभाव कमी नाही होणार, ठीक आहे, काळजी करू नका.
तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचे काही आपल्याला सजेशन्स असेल, शेतकऱ्यांना काय सांगायचं असेल तर सांगा पटकन. सुपर चॅट बी करू शकताय तुम्ही त्यामध्ये तुम्हाला. आणि ज्या शेतकऱ्यांना मेंबरशिप घ्यायचं आहे तर मेंबरशिप घ्या तुम्ही, त्याला डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जे काही योग्य ते मार्गदर्शन आहे ते करण्यात येईल. खाली तुम्हाला मेंबरशिप तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. अजून काय तुमचे प्रश्न आहे ते सांगा. बाकी शेतकरी नंतर व्हिडिओ बघत असतात, ते म्हणतात की भरपूर वेळ तुम्ही लाईव्ह घेता, थोडक्यात सांगत नाही. ठीक आहे, थोडक्यात सांगायला काय सांगू शकतो तसं काही नाही आहे, परंतु शेतकऱ्याशी आपण चर्चा करत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ लांबला जातोय. म्हणून काय आता जे काही नवीन शेतकरी जुडलेले आहेत, व्हिडिओ झालेला सुरुवातीपासून हा व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल कोणत्या महिन्यात काय काय परिस्थिती राहणार आहे आणि बाजारभाव कसे राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाण्याची वेळ झालेली आहे. ठीक आहे, तर भरपूर शेतकरी तरी आज लाईव्ह आलेले होते. इतर शेतकऱ्यांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अजून एक शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमच्याकडे कितीही कांदा उत्पादन झाला तरी टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन जावा आणि कांदाला चांगला वाळवून घेऊन जावा. आता मी एक ट्रेंड पाहिलेला आहे, भरपूर शेतकरी आहे जे काही कच्चा कांदा कापताना जे काही कांदा आहे त्या कांद्याला चिटकूनच कापलं जातं. तसं करू नका. थोडं जे काही कोंब आहे ते मान आहे थोडी ठेवा, जेणेकरून नंतर वाळलं तर ते बसेल, व्यवस्थित वाळलं तरी होईल. त्यासाठी सांगतोय की थोडा जो उन्हाळी कांदा आहे, भरपूर शेतकऱ्यांना त्याबद्दल माहिती आहे तरी सांगतोय. ठीक आहे, तर असे व्हिडिओ बघत चला. कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला भेट देत जा. आता जेवढेही शेतकरी आहे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करत चला. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते पण सांगत चला. आणि बाजारभावाबद्दल अगर तुम्हाला फोन करायचा असेल तर ते व्हिडिओ बघा. भरपूर शेतकरी वारंवार बाजारभाव काय राहतील याबद्दल फोन करत असतात. ठीक आहे, काय अडचण असेल तुम्ही मेसेज करा. माझा व्हॉट्सअप नंबर वगैरे दिलेला आहे इतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. आणि सोलापूर मार्केटमध्ये तुम्हाला कांदा घेऊन यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा. चांगल्या आडत्यापाशी तुमचा कांदा आपण विक्रीसाठी देऊया आणि मी स्वतः तिथे थांबवतो तुमच्यामुळं. बस, अजून काय सहकार्य करू तुम्ही सांगा. आणि माझं एक मोहीम आहे शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याला महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना एकजूट करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव स्टेबल राहणार, कसे स्टेबल राहतील या संदर्भात आपल्याला एकजूट व्हायचं आहे. आणि असा जो काही बाजारभाव सध्याला आहे तो बाजारभाव कंटिन्यू असाच कसा राहतील, समांतर बाजारभाव सगळ्यांना कसा भेटतील या संदर्भात आपण त्यावर ठोस पावले उचलणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी एकजुटता होणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला जायचं आहे आणि तुमच्या गावाबद्दल काय करायचं तुम्हाला ऐकून घ्यायचं आहे. माझा नंबरमध्ये तुमच्या गावातला जेवढे शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना तुम्ही जे काही हा व्हिडिओ बघताय पोस्ट करा. गावातील जेवढे कांदा उत्पादक शेतकरी आहेत तुमचा ग्रुप बनवा, त्यामध्ये मला ऍड करा, मला ऍडमिन बी करा आणि सगळ्यांनी असं प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी केलं तर आपण सगळे एकजूट होऊ. येणाऱ्या काळामध्ये आपण काहीतरी आवाज उठवू शकतो, काहीतरी सरकाराविरुद्ध जे काही धोरणं आहेत त्यांच्या विरोधात आपण थांबू शकतो, चांगले चांगले शेतकऱ्यांना बाजारभावाबद्दल माहिती देऊ शकतो. तर तुम्हाला विनंती आहे तसं काहीतरी करा, ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. धन्यवाद.